सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवार. आज लगेच दुपारनंतर आणि रात्री महाराष्ट्रातील वातावरणात मोठा बदल होऊन काही भागांमध्ये हलक्या पावसाला तर काही भागांमध्ये मोठ्या विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊयात संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज. आजच्या दरम्यान हवामान खात्याने राज्यातील कोणत्या भागांना पावसाचा इशारा दिला याविषयी, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज म्हणजेच दहा जून रोजी मंगळवारी मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पुण्याच्या बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात रात्रीपर्यंत झालेली पाहायला मिळेल. त्यासोबतच कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणपट्ट्यातील इतरही भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आजच्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच उत्तर महाराष्ट्रातील इतरही परिसरांमध्ये दुपारपर्यंत वातावरण सामान्य राहील. मात्र दुपारनंतर म्हणजेच सायंकाळी आणि रात्री वातावरण बिघडलेले पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात देखील बहुतांश भागांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या भागात हा पाऊस होऊ शकतो. मराठवाड्यात दुपारपर्यंत ढगाळ वातावरण काही भागात असेल तर काही भागात तापमानात मोठी वाढ झालेली पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मात्र हा पाऊस मोठा नसेल, हलक्या स्वरूपाचा असेल. विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूरच्या भागात दुपारपर्यंत वातावरण सामान्य असेल. मात्र रात्रीदरम्यान ढगाळ वातावरणासह विदर्भातील काही भागात हलक्या सरी भाग बदलत होऊ शकतात. उद्यापासून म्हणजेच अकरा, बारा आणि तेरा जूनपासून राज्यातील पावसाचा जोर हा काही प्रमाणात वाढलेला पाहायला मिळेल. तेरा जून ते वीस जून दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात मोठी अतिवृष्टी असू शकते. या दरम्यान काही भागात पाऊस हा जड स्वरूप देखील राहू शकतो. एकंदरीतच आज, उद्या आणि परवा पुढील अठ्ठेचाळीस तास हे राज्यासाठी ढगाळ वातावरण आणि काही भागात हलक्या पावसाचे असणार आहेत. मात्र तेरा जून ते एकोणीस जून दरम्यान हा पाऊस सर्वत्र महाराष्ट्रात व्यापलेला पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी पाहू शकता सावंतवाडी, राजापूर, फोंडा, गारगोटी, कोडोली, त्यासोबतच तासगाव, कुची, इस्लामपूर, साखरपा, माखजन, पाटण, कराड, विटा, मायणी, त्यासोबतच चिपळूण, साताऱ्याचा बराचसा भाग, वडूज, पिलवी, खेड, दापोली, वाई, प्रतापगड, फलटण, लोणंद, बारामती, इंदापूर, अकलूज, गोरेगाव, सासवड, लवासा, रोहा, पुणे, राहू, दौंड, श्रीगोंदा, चाकण, कामशेत, खोपोली, पेण, नेरळ, मंचर, अलकुटी, शिरूर, राळेगण, जुन्नर, घरगाव, राहुरी, घोडेगाव, शहापूर, राजूर, संगमनेर, श्रीरामपूर, इगतपुरी, वाडा, जव्हार, नाशिक, निफाड, येवला, कोपरगाव, वैजापूर, सिन्नर या भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा आज रात्रीपर्यंत देण्यात आला आहे. शेतकरी मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.